नंबर आहे ना ऑनलाईन घेतला होता सर. मला एक हेल्प पाहिजे होती, तर मला भेटू शकते का?
बर.
मी राहते पुण्याला, मी आहे औरंगाबादची प्रॉपर आणि माझं लग्न झाल्यावर मला दिलं आहे बार्शीला, पण आम्ही पुण्यात राहत होतो.
हं,
तर गेले म्हणजे 4 वर्ष झाले आमचं डायव्हर्सचं केस चालले आहे सर. पण आम्हाला त्यांच्याकडनं काहीच नको आहे, फक्त डायव्हर्स पाहिजे आहे. पण ते आम्हाला डायव्हर्स देत नाही आहे. पण काल त्यांनी म्हणजे याच्या पहिलेही ते पहिले मला धमकी देत होते.
हं,
त्यांनी मला मागच्या महिन्यात ना की 2 दिवसात मर्डर करून म्हणून महिला आयोगाच्या मॅडमला धमकी दिली होती मॅसेज देऊन. मी त्याची FIR पण केली होती, NC फाडली होती.
हं,
पण त्यांनी काल माझ्या आईवडिलांना आहे ना घरी जाऊन मारहाण केली. आम्ही दोघीच बहिणी आहे.
हं.
माझे एक बहीण ती शिक्षक आहे आणि मी एका कंपनीमध्ये अकाउंटंट म्हणून काम करते सर. तर मी त्यांना नोटीस दिली होती की तुम्ही आम्हाला काही देऊ नका, आमच्या वस्तू हुंडा वगैरे काय तुम्हाला द्यायचं नाही, ते तुमच्याकडे राहू द्या, फक्त आम्हाला डायव्होर्स द्या सही. पण ते कोर्टात हजरच राहत नाही सर.
बर. मॅडम कुठून बोलताय तुम्ही?
आणि मी सर पुण्यात राहते. तर मी महिला आयोगला पण म्हणजे एक चैतन्य संस्था आहे त्यांच्याकडे मी गेले 1.5-2 वर्ष झाले केस म्हणजे आमचं चालू आहे.
बर
पण ती धमकी दिल्यापासून त्या मॅडम पण घाबरल्या. त्याच्यानंतर मी वकील म्हणजे औरंगाबादच्या इथून वकील केलते, तर त्यांनी म्युच्युअलसाठी आम्ही अप्लाय केलं होतं, पण हे सिग्नेचरला येतच नव्हते, म्हणून मग मी महिला आयोगकडे गेलते सर.
बर.
मला फक्त ना डायव्हर्स हवा आहे, म्हणजे त्यांनाही काही त्रास नको, त्यांना नाही राहायचं माझ्यासोबत, ते मारहाण करत होते मला, म्हणून मग आम्ही डायव्हर्सला केलं होतं सर. पण मी सर लग्न 2000 माझं 19ला झालं आहे, 12 डिसेंबर 2019ला.
लग्नाला किती वर्ष झालं?
हे अरेंज मॅरेज आहे सर. आणि लग्न जमवणाऱ्यांनी आम्ही सांगितलं होतं की हे मारहाण करता की तुम्ही एक बैठक घ्या, मग हे बैठकीला येणार होते, पण हे आले नाही कोणीच. माझे आई बाबा आमचे ज्यांनी नातेवाईकांनी जमवले होते आम्ही त्यांच्या इकडे गेलो. मग त्यांची बहीण म्हणली मुलीला पाठवायचं असेल तर तुमच्या जबाबदारीवर पाठवा, आम्ही नाही तर डिवोर्स पेपर पाठवा. मग आम्ही पप्पांना म्हणलं की पप्पा मी एकदा अजून एकदा चान्स देऊन बघते, मी जाते राहायला.
बर
म्हणून मी त्यांना फोन केला की मी येते पुण्याला. मग त्यांनी मला विचारलं होतं तू कुठे आहे? मी म्हणलं मी पुणे स्टेशनला आहे. मग त्यांनी 2 तासमध्ये रेंटचे जे रूम आहे सगळं त्यांचं सामान घेऊन खाली केली आणि माझंच फक्त सामान ठेवतं. मग मला वाटलं रागाने माणूस म्हणजे हे करेल, म्हणून मग मी माझ्या आईबाबांना घेऊन इथे 1 महिना म्हणजे राहत होतो. मग त्यांना भेटलो 1 महिन्याने की तुमचं म्हणणं काय बाबा, काय करायचं? ते बोलले आम्ही सांगेल तेव्हा यायचं आणि नाही तर मग आम्ही तुम्हाला बोलू तेव्हा.
बर.
मग त्याच्यानंतर मी गेले सर 3 ते 4 वर्ष झाले त्यांची वाट बघते, पण मला आता मला स्वतः नाही राहायचं आहे सर.
हं.
मी एखादं अनाथ आश्रमातलं मूल वाढवेल, पण मला आता यांच्यासोबत नाही राहायचं आहे. तर मी डायव्हर्स मागते म्हणून ते मला मारून द्यायची धमकी देत आहे. आणि काल म्हणजे त्यांनी माझ्या आईबाबांना पण घरी जाऊन आहे ना शिवीगाळ केली आणि त्यांनी त्यांना माझ्या फक्त वडिलांना हे केलं.
कोण? हं, हं.
तर मग मला आहे ना भांडणं नको आहे, तुम्ही आपण दोघं मॅच्युअर आहे, तुम्हाला माझ्यासोबत नाही राहायचं आहे ना, ठीक आहे, मग तुम्ही तुमचं जग मला माझं जगू द्या. तुम्ही मला भविष्य, मी त्यांना म्हणते मला काहीच नका देऊ, तुम्हाला नाही द्यायचं तर.
तुम्ही तुमचं जगा आणि मला जगू द्या. वाटलंच तर तुमच्या इथं काय हेल्प होऊ शकते का सर? किंवा ते महिला आयोगच्या लेडीजनीच मला सांगितलं की त्यांना एकदा विचारा की मग आपण वाटलंच तर ते चैतन्य संस्था जी आहे तर तिथे त्यांना एकदा बोलून दोघांचं पण म्हणणं आहे का, त्यांचंही काय म्हणणं आहे किंवा माझंही, आणि फक्त मला त्यात मदत होऊ शकते का सर? का कोर्टात? कारण पोलीस काय बोलले, तुम्ही FIR दिली ठीक आहे, त्यांनी फोन केला होता, ते बोलले मी येईल संध्याकाळी, ते आले नाही. म्हणून मी दुसऱ्या दिवशी पोलीसला विचारलं की म्हणलं सर ते आलते का, तुम्ही त्यांना समज दिली का, कारण त्यांनी असं असं मॅरेज ह्या मॅडमला पाठवलं. तर ते बोलले की तुम्ही कोर्टातनं बघा जे आहे ते, आम्ही काही नाही करू शकत ह्याच्यात.
हं, हं.
बोलले. तर मला आता समजत नाही आहे की मी काय करू म्हणून. मला त्यांनी त्रास नाही दिला ना सर, मला काही म्हणजे डायव्हर्स असं हे नाही, मला माझं फक्त जीवन जगू दे, तुम्ही तुमचं जगा, मग नाहीच तर तुम्ही मला त्रास नका देऊ येता जाता, किंवा माझ्या वडिलांना त्रास नका देऊ, असं माझं म्हणणं.
तुमचे आई वडील तुमचे आई वडील काय म्हणतात?
माझ्याही वडिलांचं पण म्हणणं आहे, त्यांनी माझ्या वडिलांनी ते त्यांना सांगितलं की आम्ही काही तुमच्याकडे पोरगी पाठवणार नाही, कारण सर ते कधी पण मारून हाकलून देता ना, मारलं मला भिंतीच्या आत माझं काहीच म्हणणं नाही, ठीक आहे माणूस फ्रस्ट्रेशन आपल्यासोबतच राहणार व्यक्तीवर काढतो, पण तुम्ही मारून सगळ्यांना व्हिडिओ पाठवणार, पुन्हा माझ्या आईवडिलांना हे करणार, तरी माझे आईवडील सर, माझे वडील कंपनीत काम करत होते, आम्हाला शेती नाही, त्यांनी त्यांना 2-3 वेळेस 40-40 हजार रुपये दिले.
हं.
मी त्यांना काम पण नका करू म्हणते, तुम्ही घरी बसा वाटलं असतं, फक्त तुम्ही भांडण त्यांना करू नका, म्हणजे हानमान करू नका. आणि ते म्हणतात मला मारले की आनंद भेटतो, तर मला समजत नाही काय करावं म्हणून. मी तरी म्हणलं
कोण तुमचा नवरा नवरा मारतो का त्यांना?
मला मारतो सर. त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा माझ्या आईबाबांना हे केलं, काल केलं त्यांनी, ते आईबाबांना नव्हते हे करत, फक्त शिवीगाळ असं करायचे, पण काल ते त्यांच्या अंगावर लगेच धावून गेले आणि काल त्यांनी धमकी दिली त्यांना.
हं.
आम्ही तसं औरंगाबादच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांचं NC फाडली आहे सर, आणि मी पुण्यामध्ये तर मी पुण्यात त्यांची NC फाडली आहे सर.
का?
पण काहीच नाही होते. माझं म्हणणं आहे की आता कसं रागाने माणूस उगाच काय करण्यापेक्षा, माझं म्हणणं त्यांना मी फोन केला होता, त्यांनी काही उचलला नाही. माझं एवढंच म्हणणं होतं त्यांना, तुम्हाला नाही राहायचं माझ्यासोबत, नाही पटत ना तर सोडून मोकळं व्हा ना, तुम्ही दुसरं करा, तुमचं आयुष्य जगा, मला माझं जगू द्या. पण त्यांचं राहायचं पण नाही आणि सोडायचं पण नाही, म्हणजे आम्हाला समजत नाही आता काय करावं असं. आणि ते कोर्टात येत पण नाही म्युच्युअलच्या सहीसाठी सर. तर मग पर्यायच काय काढावं हेच समजत नाही सर.
बर, ठीक आहे.
हॅलो.
आता माझं एक म्हणणं आहे ते ऐकून घ्या.
हां हां.
लग्नाला किती वर्ष झालं मला तुमच्या?
सर म्हणजे माझ्या लग्नाला आम्ही 2021 पासून वेगळं राहतो, 2019ला लग्न झाले.
बरं. ऐका ना, ऐका ना, ऐका ना. तुम्ही जे बोललो तुमचं पूर्ण स्पष्टपणे मी ऐकलो, बरोबर? आता मी जे बोलतो त्याचं मला उत्तर द्या.
हां हां
हा.
हां चालेल.
तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव भावना बबनराव झाडबुके आहे सर.
बरं. कुठून बोलताय तुम्ही?
सर मी पुण्यातनं बोलते.
बरं. प्रॉपर कुठले?
मी प्रॉपर औरंगाबादची सर. मी औरंगाबाद सिडकोमधले सर मी.
प्रॉपर प्रॉपर संभाजीनगरचे का तुम्ही?
हां हो सर.
बरं. आणि 2019 मध्ये लग्न झालं तुमचं?
हां सर.
आता मुलं किती तुम्हाला?
नाही सर.
बरं. नाही मुलं का तुम्हाला?
नाही सर.
नवरा कुठला आहे प्रॉपर?
ते प्रॉपर बार्शीचे आहे सर.
काय काय काम करतात ते?
बार्शीमधून. सर ते काम नव्हते करत सर.
तुम्ही काय काम करताय?
लग्नाच्या वेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं ते इंजिनियर झालं आणि नंतर मग ते म्हटले की माझं इंजिनियर नाही झालं.
हां.
मग आम्ही बोललो ठीक आहे, मग तुम्हाला कोणतं पण काम करायचं करा म्हणून.
बरं बरं. नवऱ्याचं गाव कुठलं म्हणलो? बार्शी का?
बार्शी बार्शी तर बार्शीच सर, बार्शी आणि जिल्हा सोलापूर पडतो सर.
बार्शीमध्ये प्रॉपर? बरं
म्हणजे माझ्या मामाच्या गावातच दिलं आहे सर.
बरं, ठीक आहे. नवरा म्हणजे इंजिनियर आहे म्हणून तुम्हाला फसवणूक केली आहे का? बरं. तुम्ही काय करताय जॉब?
सर मी अकाउंटंट म्हणून कंपनीत काम करते सर.
अकाउंटंट?
कंपनीत काम करते सर, अकाउंटंट म्हणून.
अकाउंट म्हणजे अकाउंटंट पोस्टवर का?
हां हो.
शिक्षण काय झालं ताई तुमचं?
माझं सर MCom झालं आहे, MBA आणि मी डिप्लोमा इन टॅक्सेशन लॉ केलं आहे आत्ता.
हं. बरं. तुम्ही परमनंट तिथे आहे.
हां
बरं. आणि कशामुळे तुम्हाला तुमचा नवरा मारतो?
सर त्यांनी मला पहिल्यांदा मारलं होतं का तर आई वडील भेटायला येत नाही म्हणून. आम्ही रत्नागिरीला होतो तर लॉकडाऊन लागलं होतं 19च्या ह्याच्यात ना, मार्चला.
हं.
तर माझे आई वडील आलेच नव्हते.
बर
मग त्यांचं म्हणणं होतं तुझे आई वडील भेटायला येत नाही म्हणून त्यांनी मारलं होतं की आई वडीलच भेटायला येत नाही म्हणून. पण मग माझ्या आई बाबा दोघांना, माझ्या आईच्या पायाला पण दुःख आहे आणि वडिलांना डायबिटीज होता. तर आम्हीच म्हणलो कोरोना आहे तुम्ही येऊ नका. तर त्यांचं म्हणणं होतं की 19 ते म्हणजे 2021-22 पर्यंत तुझे आई बाबा भेटायलाच नाही आले म्हणून मारलं होतं सर त्यांनी मला.
बर. तुम्ही किती भाऊ बहीण?
आम्ही दोघी बहिणी आहे सर. माझी बहीण तिथे हे दिली, तिथेच दिली आहे बार्शीला आणि ती शिक्षिका आहे पण घरीच असते सर, म्हणजे घरीच हाऊसवाईफ आहे सर.
हं. ओके. आणि आता हे जे तुम्हाला त्रास करताय, कधीपासून त्रास आहे तुमचा?
सर हे ना पहिले एक वर्ष चांगले राहिले ते, कारण मला काही प्रॉब्लेम नव्हता, कारण मला शिक्षण त्यांनी.
मला ऐका ना, ऐका ना, डायरेक्ट मला मुद्दा सांगत जावा.
हां
कधीपासून त्रास करताय तुम्हाला हे?
हां हां सर हे ना लग्न झाले की मला एक महिन्यामध्ये त्यांनी मला त्रास दिला होता. त्यांनी माझ्या वडिलांना मला ना 11 वाजता हाकललं होतं का तर फॅन आण म्हणून वडिलांकडनं.
कुठून?
तर मी हां घरातनं मला रत्नागिरीच्या स्टँडला 11 वाजता नेलं होतं त्यांनी.
रत्नागिरीमधून?
मग मी त्यांच्या आईंना फोन केला.
बापरे. मग तुम्ही इकडे बार्शीचा नवरा रत्नागिरीला कशाला गेलता तिकडे?
सर ते बोलले होते की माझी तिथं नोकरी आहे.
मग तिथे आहे ना ते नोकरी म्हणून तिथे नेलं होतं त्यांनी आम्हाला.
ड्रिंक फसवणूक, तुम्हाला फसवणूक केली.
हां, तर ते तिथे आहे ना नोकरी म्हणून नेलं होतं मार्केटिंगची, पण ते जातच नव्हते ना एक महिना, म्हणजे असं दररोज. मग गेले तर लगेच 2-3 तासांनी वापस यायचे. मग त्यांना म्हणते म्हणे ती नोकरी गेली. मग त्यांना म्हणलं जाऊ दे, आपण काय करू, यूज अँड थ्रोचे ग्लासेस नाही का ते विकत जाऊ म्हणून.
हं.
मग आम्ही डिस्ट्रीब्युटर म्हणजे कडनं घेत होतो आणि ते माल विकत होतो. आणि मी तिथे आहे ना एका टायरच्या दुकानात अकाउंटर म्हणून काम करत होते. आणि रत्नागिरीत 10,000 सफिशियंट होतं सर, म्हणजे इतकं काही नव्हतं इश्यू.
बर, ठीक आहे. आणि दुसरी एक गोष्ट, दारू पितो का तुमचा नवरा?
नाही सर, म्हणजे ते कधी तर करतात, पण असं नेहमी पित नाही सर, थोडंफार नॉर्मल.
मग नेहमी पित नाही, मग असं का तुम्हाला त्रास का करतो? दारू पिलेला माणसं बरं ना उलट आणखीन.
हां, म्हणजे नॉर्मल असं, म्हणजे पूर्ण पिऊन नसतं सर, असं नॉर्मल जसं माणसं पितात.
बरं, आणि मग तेव्हा तुम्हाला कधीची गोष्ट आहे? रत्नागिरीची गोष्ट आहे?
ही 2100 सर.
2021 नंतर ना पुढं?
हां, नंतर मग त्यांनी एकदा मला ना माझ्या बहिणीला भेटायला गेलते, तर त्यांनीच मला पाठवलं, म्हणजे मी विचारून गेलते, तर माझ्या बहिणीचं घर त्यांचं घर जवळ आहे. तर बहिणीला भेटून मी आल्यावर मला 8 दिवसांनी खूप मारलं होतं आणि माझा मोबाईल आणि हे सगळं घेऊन ते मला गावी बार्शीला घेऊन गेलते. मग त्यांनी मला रेल्वे स्टेशनला 3-3:30 सोडून दिलं होतं आणि डायरेक्ट ते माझ्या बहिणीकडे गेलते.
बर.
मग तिथं त्यांनी
बर, आणि त्यानंतर मग कधीची गोष्ट आहे?
ही सर 2022ची गोष्ट आहे सर.
22 नंतर ना तुम्ही आता लास्ट वेळेस
9 फेब्रुवारी न त्याच्यानंतर मग आम्ही राहतच नाही सर सोबत.
त्याच्यानंतर 2 वर्ष झालं राहत नाही का? तिसऱ्या वर्षाला मग तेव्हापासून तुम्ही त्यांना नोटीस पाठवलं, मला तलाक द्या, पण तलाक देत नाही का?
नाही, 2022 पासून राहतच नाही. मी त्यांना नोटीस मग ना सर डिसेंबर 2022ला पाठवली होती नोटीस. म्हणजे आम्ही म्युच्युअल पण डिवोर्स घेणार होतो ना, तर ते ड्राफ्ट वगैरे बनवलं होतं आणि त्यांना औरंगाबादच्या आपलं कोर्टामध्ये बोलवलं होतं सिग्नेचरला.
हं.
ते येतो बोलले होते. मी आदल्या दिवशी आम्ही त्यांना ड्राफ्ट पाठवलं होतं त्यांच्या बहिणीला आणि त्यांना की बाबा हा डिवोर्सचा ड्राफ्ट आहे.
हं.
त्याच्या पहिले एक बैठक घ्यायला बोलवलं होतं सर आम्ही त्यांना, पण ते बैठकीला आलेच नाही ते.
बैठकमध्ये पण आले.
तर मग मग आम्ही ठरवलं की ठीक आहे, आम्ही डिवोर्स पेपर पाठवतो. मग डिवोर्स पेपर त्यांना ड्राफ्ट पाठवला, त्यांना विचारलं तुम्हाला ह्यातलं काय मान्य नाही. त्यांच्या बहिणींनी रिप्लाय दिलता वकिलांना पण, त्या वकिलांचा पण नंबर शेअर करते वाटल्यास.
हं, हं.
तर ते काय बोलले होते, मी येतो म्हणून. मग आम्ही तिथं गेलो कोर्टात, त्यांची वाट पाहिली, त्यांना फोन केला, तर मग त्यांनी फोनच नाही उचलला.
हं.
त्याच्यानंतर मग त्यांनी मला नोटीस पाठवली होती सर त्यांच्या वकिलांनी बार्शीतल्या.
हं. हं.
मग तेव्हा पण आम्ही संभाजीनगरला थांबलो होतो. मग त्या वकिलांना फोन केला, सर आम्ही उद्या येतोय.
हं.
ते बोलले हो. मग वकिलांना फोन केला, सर तुम्ही आले नाही 11चा टाईम आहे तर. तर ते बोलले की मला ताप आहे म्हणे आणि त्यांना काही मान्य नाही आहे, त्यामुळं काही येत नाही म्हणे आम्ही.
हं. हं.
मग आम्ही त्यांच्या घरी गेलो तर ते तिथं नव्हते, म्हणून त्यांना फोन लावले की मग त्यांनी फोनच नाही उचलले. मग त्याच्यानंतर फक्त ते कधी पण असं सण असलं किंवा काय असलं ना तरच फोन करतात मला किंवा बाबांना. मी तर फोनच नाही उचलत आता. मग मी काय केलं सर, महिला आपले चैतन्य संस्था आहे ना त्यांच्याकडे दिलं.
बर ठीक आहे.
मार्चपासून, मार्च 2023पासनं.
त्यांच्याकडून काय मदत भेटली नाही म्हणून तुमचा नंबर बघून मदतीचा गोष्टीत फोन केला का?
मी सगळीकडे हे केलं. माझा एक भाऊ आहे मुंबईला टायगर ग्रुपच्या ह्याच्यात.
हं.
मी त्याच्याकडनं फक्त म्हणजे आमच्या शेजारी राहत होते, तर मी त्यांच्याकडनं ऐकलं होतं की हेल्पलाईन होते आणि मी आत्ता सर्च करत होते हेल्पलाईन. तसं मी रुपाली चाकणकरला पण भेटायला आत्ता गेलते, पण त्यांचे मला भेट नाही झाली.
बर बर. हं.
मला फक्त एवढं की त्यांना काही त्रास वगैरे द्यायचा नाही आहे, फक्त नाही राहायचं आहे तुम्हाला तर मग मला फक्त डिवोर्स देऊन मोकळं करा.
तुम्हाला नांदवायचं नाही पण म्हणतात ते, बरोबर?
नाही नाही.
तुम्ही तिथं एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आणि आता त्यांना आता
तुम्ही नांदायला तिथे तयार आहेत का?
नाही सर, मला नको आहे सर.
बरं, तुम्ही हुंडा, तुमचे हुंडा सोनं काय दिलं त्यांना का?
हां सर, आम्ही त्यांना म्हणजे हुंडा कॅशमध्ये माझ्या बाबांनी 2,40,000 दिले होते आणि ते बोलले होते आम्हाला की लग्न तुम्ही तुमचं करून द्या म्हणून आम्ही त्यांच्या आणि सोनं 3 तोळे दिलं होतं सर त्यांना
हं. सोनं दोन कधी लग्न झालंय?
2019ला आणि लग्न त्यांच्या इथं करून दिलं.
ठीक आहे. नाव काय मिस्टरचं नाव काय म्हणलो?
सॉरी का?
मिस्टरचं नाव काय तुमच्या?
सोमनाथ प्रकाश घेवारे सर.
दिवारे का? प्रकाश दिवारे सासऱ्याचं नाव का?
हां हां
बर ठीक आहे. नंबर आहे त्यांचा तुमच्याकडे?
आहे सर.
बर ठीक आहे. माझ्याकडून काय मदत पाहिजे तुम्हाला?
सर मला मदत अशी हवी होती की बाबा जसं आता महिला आयोगमध्ये काय झालं आहे, लेडीज घाबरतात, त्यांनी बोलवलं होतं त्यांना, मग त्यांनी त्याच्यात मान्य केलं होतं की आम्ही ह्यांना लग्नाचा खर्च देऊ.
कुठं कुठल्या महिला आयोगला?
चैतन्य संस्था खेडची जी आहे ना मेन संस्था, खेडच सर प्रॉपर.
कुठला जिल्हा? जिल्हा जिल्हा.
सर जिल्हा त्याचा हे येतं ना जुन्नर,
हो जिल्हा, हो पुणे जिल्हा का कुठलं सांगा तर.
पुणे जिल्हा सर.
हा असं सांगा ना मला.
हां हां, खेड आहे प्रॉपर.
बर ठीक आहे, करतो मदत मी माझ्या. काय
सोमनाथ गेवारे,
तुमचं?
भावना झाडबुके.
सोमनाथ गेवारे का? बरं ठीक आहे, रिंग चालू आहे.
ये वो बंधन है जो कभी टूट नहीं सकता.
हॅलो,
हा बोला, कोण बोलतोय?
सोमनाथ गेवारे.
हो.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
कुठून?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
कुठला टायगर ग्रुप?
कुठला टायगर ग्रुप?
हा, नाही माहिती.
बरं ठीक आहे, माहिती नसेल तर माहिती करून घे मित्रा. टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बोलतोय आणि पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय मी सामाजिक.
हा हा हा.
तर माझ्याकडे कंप्लेंट आली तुमच्या बायकोची.
कोण कोण
काय?
कोण कोणाची कंप्लेंट?
तुमच्या बायकोची कंप्लेंट आली आहे. शांतपणे ऐका, कन्फ्यूज होऊ नका.
हा हा.
टायगर ग्रुप तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या बाजूलाच करमाळा आहे.
एक 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, एक 2 मिनिटं.
करमाळामधून पूर्ण भारतभर जगभर पूर्ण काम चालू आहे दाद्या.
हा, आता बोला. हा, काय म्हणलं?
आता येतो ना पूर्ण स्पष्टपणे?
हा, आता स्पष्टपणे ऐकून येतात. तुम्ही कुठून बोलताय?
मी तुळजापूरहून बोलतोय. तुळजापूरहून पूर्ण भारतभर काम करतोय टायगर ग्रुप सोशल मीडियाचं आणि टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आहे. ह्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय सामाजिक मित्रा.
हा, हो, बोला बोला बोला.
हां, अशी तुमच्या बायकोची कंप्लेंट आली की त्यांना तुमच्यापाशी नांदायचं नाही.
हा हा
हां, ते तुमच्याकडून तलाक पाहिजे त्यांना.
हा हा हा
तुमची काय इच्छा आहे?
देतो मी.
ओके, ठीक आहे.
मी प्रकरण कोर्टात दाखल केलेलं आहे.
हो, मी काय म्हणतोय मित्रा, तुला पण मानसिक त्रास बरोबर?
हा, हो हो हो, मला तर खूप त्रास झालेला आहे.
तुझ्या बायकोला पण मानसिक त्रास.
मला तर खूप त्रास, खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर.
हो हो, ऐक ना ऐक ना ऐक ना दादा, ऐका ना ऐका ना, अशा गोष्टी रोजचे माझ्याकडे 250-300 कॉल असतात रोजचे.
हा,
मी लोकांना कसं हँडल करायचं माहिती आहे.
हो हो
मी काय करू, एक दिवशी मी येतो, फोन करेन आणखी रिटर्न मी तुम्हाला.
हो.
त्यांना पण त्यांच्या पार्टीला बोलून घेतो, तुमच्या पार्टीला बोलून घेऊन काय ते विषय मिटून टाकू. ठीक.
नाही, कोर्टात आता चालू आहे. मी ते दाखल केले कोर्टात ते.
कोर्टामधून काय हासिल करणार हो तुम्ही? कोर्टामधून कोर्ट कोर्ट हो, पण कोर्टाकडूनच करू ना आपण.
मग डायव्होर्स द्यायचं हासिल करू मी आम्ही डायव्होर्स. हा
एकदा एकदम काय ते एकदा एक बैठक बसून घेऊ.
साहेब, कायद्याच्या थ्रू कोर्टामधूनच मी माझं प्रकरण दाखल केलेलं आहे.
हो मित्रा, कायद्या थ्रू करू.
मला कुठली सामाजिक, ऐका ना 2 मिनिटं, मला कुठली सामाजिक संस्था, कुठले महिला तक्रार निवारण केंद्र किंवा कुठून कुठून मला त्याची गरज वाटत नाही. मला माझं तिथं काही सोल्युशन मिळणार नाही मला, याची मला पूर्णपणे खात्री आहे.
बर,
मी माझ्या माझ्या पद्धतीने मी माझ्या कोर्टात चाललोय. मी कोर्टात प्रकरण दाखल केलेलं आहे आणि ते न्यायप्रविष्ट आहे.
पण एक हो ठीक आहे, ठीक कोर्टा ठीक आहे ठीक आहे, कोर्टाकडून करून घेऊ.
2 मिनिटं, न्यायप्रविष्ट आहे ते.
ऐकून तर घे माझं मित्रा.
ते काय तुम्ही कोर्टात, तुम्ही काय कनिष्ठ न्यायालय, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट हे नाही तुम्ही. त्याच्यामुळे तुम्ही लिगली काय मला त्याच्यातून न्याय देणार आहेत किंवा काय करणार ते करू शकणार नाही तुम्ही. मी कोर्टात थ्रू माझं माझं प्रकरण मला कोर्टातून जे नाही भेटेल तो मला ऍक्सेप्टेबल.
कोर्टामध्ये तो नाही हजर झाला म्हणा. कोर्टामध्ये 2-3 वेळेस नाही हजर झाला तू.
काय झालं?
कोर्टामध्ये तू 2-3 वेळेस नाही हजर झाला. कुठल्या ते आपल्या महिला मंडळाच्या ते करत ते पण नाही.
प्रूफ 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 दाखवा, प्रूफ दाखवा. आणि जिथं जिथं हा
हॅलो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मॅडम. Hello madam.
Sir sir मी तुम्हाला ड्राफ्टसुद्धा पाठवते. त्यांना औरंगाबादला बोलवलं होतं, ते स्वतः नाही आले. पुन्हा त्यांनी स्वतः पाठवलं होतं तेव्हासुद्धा त्यांनी आले.
ते ड्राफ्ट पाठवलेला त्याच्यातली माहिती किती खरी आहे किती खोटी आहे ते त्यांना विचारा मग अगोदर.
हा, मग राईट, बरोबर बरोबर. आता
हा
हां हां.
एक मिनिट ऐका माझं, आता ऐका, थांबा थांबा मॅडम एक.
हा हा
त्यासाठी तुम्ही म्हणतो ना तो हायकोर्ट, हे कोर्ट, ते कोर्ट, ह्यासाठी मित्रा तू जे बुद्धीचा विचार करतो ना पूर्ण एक कायद्याचे करायला, ठीक कायद्यानं करू, पण ह्यासाठी फेस टू फेस बसून मॅटर सॉल्व्ह करायचं असतं.
हा हा
तू काय म्हणला आता की ते ड्रॉप पाठवलं, ड्रॉपमध्ये किती खरं आहे किती खोटं, बरोबर?
हा
सगळं खोटं आहे असं म्हणतोय, बरोबर?
हा हो.
त्यासाठी फेस टू फेस.
ड्राफ्टमध्ये काय काय गोष्टी खूप जे मला ऍक्सेप्ट नाही तर मी कसं काय हे करू मी?
हो ना, मग तेच बोलतोय ना माझ्या मित्रा, तेच बोलतोय.
हा
कारण का फेस टू फेस.
मग असं करा, तुम्ही ड्राफ्ट बनवा, आम्ही सही करायला येतो.
हो थांबा, ओ मॅडम एक मिनिट एक मिनिट, ओ मॅडम एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा थांबा. ह्यासाठी तुम्हाला जे कन्फ्युज होतं ना मित्रा, ह्यासाठी फेस टू फेस, काय फेस टू फेस काय ते तिथेच एकच तोडगा होते.
हा मला इकडे बघा, 2 मिनिटं 2 मिनिटं. ते जे लोक आहेत ना, त्यांचे लोक आहेत ना, त्यांना काल सुद्धा त्यांच्या घरी जाऊन मी ते प्रकरण मिटवण्यासाठी प्रयत्न केले मी सगळे. आणि माझ्या आईने, सगळ्या सगळ्या कुटुंबाने, माझ्या पाहुण्या रावळ्यांनी, सगळ्यांनी सगळ्यांनी केले.
हा
पण हे जे आहेत ना कमेंडी किंवा काय, यांचं प्रकरण आहे ना ते न्यायप्रविष्ट राहू द्या.
तू
आणि जे नुकसान भरपाई किंवा काय माझ्या आयुष्याचं वाटोळं ह्यांनी केले, त्याच्यामुळे मी नुकसान भरपाई त्यांना देणं हे मला ऍक्सेप्टेड नाही.
मित्रा, मग तेच म्हणतोय ना मी, तेच म्हणतोय ना.
हा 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 हो हो हो.
तू आता ह्यांच्या घरी गेला बरोबर, मग तू सिद्धाराम आमच्याकडे आला असता तुझं मॅटर मिटला असता. आता संपला विषय, तुला एक
तुम्ही कुठले टायगर ग्रुप काय कसले हे कोण आहेत हे तुम्ही? तुम्ही काय सॉल्व्ह करायला आहो तुम्ही त्यांच्या बाजून कुठे तुम्ही, मला काय माहिती तुमच्याबद्दल, काय कोण आहेत तुम्ही मला सांगा बरं. तुळजापूरला मी आता तुळजापूरला यायचं, आता महाराष्ट्रात फिरून मी पुण्यात असतो, मी राहतो बार्शीचा प्रॉपर आहे मी.
अरे ऐक माझा मित्रा, तू पुण्यात यायची गरज नाही, तुळजापूरला यायचं.
हां हां
आणि कुठलं ग्रुप म्हणतोय ना तर तुला माहिती नाही, तू तुझ्या तुझ्या धुंदीमध्ये तुझ्या दुनियात असतो, बरोबर?
हां
जिथे असे माता भगिनी जसे तुझ्यासारखे असे मानसिक त्रासमध्ये असतात, असे मॅटरमध्ये ना, त्यांना लास्ट पायरी म्हणूनही आपल्या टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना मदत करत असतो.
हां हां
कुठलं टायगर ग्रुप म्हणतोय ना मित्रा, टायगर ग्रुप अशी एक संघटना आहे तिथे जिथे गोरगरिबावर महिलावर सांग, जिथे तुझ्यासारख्या मित्रावर सांग अन्याय होतो ना, शेतकऱ्यावर अन्याय होतो ना, तिथे तुटून पडणारा असा टायगर ग्रुप सामाजिक संघटना मित्रा.
हो हां हां.
तिथे असे भले भले करोना पिरियडमध्ये ऐकून घे, करोना पिरियडमध्ये ज्यावेळेस करोना पिरियडमध्ये आपण घरात लपत होतो ना, त्यावेळेस आम्ही जीवाची न पर्वा करता पूर्ण भारतभर लोकांना सेवा घडवली.
तुमचा ॲड्रेस किंवा काय पाठवा बरं, किंवा काय तुमचं लिंक काय. हां,
हे तुझ्या मुद्द्या तुझ्या डोक्यात पूर्ण भारतभरात ज्या ठिकाणी तू कंपनीमध्ये काम करतोय ना, तर तू त्या कंपनीचे हजारो मुलं नाही, लाखो करोडो मुलं जे पेमेंटला अडकलेले असतात ना, लास्ट पर्याय म्हणून आम्हाला फोन करतात, आम्ही त्यांचे पेमेंट काढून देतो मित्रा.
तुमचं तुमचं तुमची सामाजिक संस्था कुठे आहे किंवा काय मला हे पाठवा. हां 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 हां.
हा टायगर ग्रुप कळाला तुला आता?
मग आता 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 तुमचं काय म्हणणं आहे किंवा काय की?
आणि दुसरी गोष्ट, आता दुसरे सगळ्यात मोठा मुद्दा बोलतोय तुला आता. तू यांच्या घरी गेला तुझे मॅटर मिटवण्यासाठी, मिटला का नाही?
हां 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 हां. नाही म्हटलं, हां नाही म्हटलं.
मग ह्या तू जर तू युट्यूब तू ऐक नाही का, युट्यूब इंस्टाग्राम वापरतो का नाही, सोशल मीडिया काय?
अहो त्यांच्या ते आई ते हसबंड होते. हां हो हो हो.
मग त्या ठिकाणी तू जर बघितला असता ना, तुझं मॅटर आज मिटला असता. टायगर ग्रुपच्या माध्यमातून कुठं मदत केलेली आहे. तुला सांगितलं दोन गोष्टीमध्ये तुझ्या डोक्यात बसलं असेल. आता मला एकच सांगायचंय की फेस टू फेस काय ते बसून तुझं मॅटर मिटून टाकतो मी.
त्यांच्या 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 तोंडासमोर माझी यायची इच्छा नाही अजिबात. नाही नाही, मी माझं तुम्ही ऐकून घ्या किंवा काय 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 सॉल्व्ह करणार तुम्ही काय नाही.
मग हां,
त्यांचं काय म्हणणं आहे, नुकसान भरपाई द्या, हे नुकसान.
अरे मित्रा मी काय म्हणतोय, तू नुकसान भरपाई दे अगर न दे, त्यांचं दोन गोष्ट त्यांच्या तुझ्यापर्यंत आणायला लाव, तुझ्यापर्यंत घरी आणायला लाव, तू गोष्ट बोल न अगर ॲग्री कर न कर, मला देणं कर नाही.
हां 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 हां
नंतर न पोलीस कंप्लेंट, नंतर न कोर्ट कचेरी आहेच.
हां
हे तुम्ही कंटाळला म्हणून शेवटी लास्ट पर्याय म्हणून तुला बोलतोय मित्रा मी.
हो.
हा, फेस टू फेस बसतो का सांग, तुझे दोन गोष्टी ह्यांचे दोन गोष्टी काय ते मिटून टाकू, ह्यासाठी बोलतोय तुला. आता कळालं का तुला?
मिटून टाकायचं काय डायव्होर्ससाठीच ना?
हो, डायव्हर्ससाठी ते म्हणतोय मी तुला.
हा, मग ते तर मी आता कोर्टात करायला लागलो साहेब दाखल.
अरे देवा, तुझ्या डोक्यात बसतंय का नाही रे राव? मी काय म्हणतोय तुला कळतंय का? शिक्षण काय झालं मित्रा तुझं? एवढं कायद्याची नोंद घ्यायलास तुम्हाला?
माझं शिक्षण झालंय, डिग्री झाली माझी.
कुठली डिग्री? BA degree कुठलं?
हा, BA.
BA झाले ना. तर ऐक मित्रा, कायदा बोलतो ना, कायद्यानं करतोय बरोबर तू.
हा.
मग ह्या कायद्यानं करत करत तू किती कोर्ट कचेरी करणार बसणार? ह्यांनी जे तुला ड्रॉप पाठवलं त्या ड्रॉपच्या म्हणतात की हे काय खरं नाही, बरोबर?
अहो ड्राफ्टमध्ये त्यांनी चुकीची माहिती सांगितली तर मी कसं काय हे करणार?
मग त्यासाठीच बोलतोय ना मित्रा तुला, फेस टू फेस बसून तू बरं ठीक आहे, तू त्यांचं तोंड बघू नकोस, डोळ्याला गॉगल लावून टाक. मग असंच करणार लाईफ टाईमचं असंच करणार आहे का तू? मानसिक मध्ये त्यांनी मानसिक मध्ये मानसिक त्रास काय ते फेस टू
अहो ते मानसिकमध्ये नाही, त्यांनी मानसिकमध्ये असले असते तर त्यांनी इथपर्यंत वाढवलंच नसतं त्यांनी.
मग तेच त्यासाठी राहू दे, कायच असू दे, मानसिक मध्ये असू दे नसू दे. मग तुम्हाला काय करायचं, मिटवायचं काय करायचं एक फेस टू फेस बसून?
मला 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 मिटून टाकायचं, मिटून टाकायचं.
हा, मग असं बोल ना मित्रा, तू काय कन्फ्युज होऊ नको.
ते तुला माहिती नाही म्हणून तुला स्पष्टपणे सांगितलं, टायगर ग्रुप की कुठली गुंडगिरी संघटना नाही, हे सामाजिक संघटना आहे मित्रा. तुला माहिती नसेल तर तुझे मित्र कोण असेल ना तुझ्या जवळचे, हा मित्र, हे टायगर ग्रुप म्हणजे काय, मग तुला स्पष्टपणे ते काय बोलेल ते बघ तुला. आपलं जे तुझ्या बार्शीच्या कोपऱ्यात आहे करमाळा, बरोबर? त्या करमाळ्यामधून आज पूर्ण भारतभर लाखो युवक काम करत आहेत, लाखो महिला काम करत आहेत सामाजिक संघटनेच्या माध्यमातून.
हां हां
जसे पोलीस कायद्यानं काम करतात तसं आम्ही पण कायद्यानं काम करतोय, बिना कायद्यानं काम करत नाही, कोणावर अन्याय करणार नाही, कोणावर मारणार नाही मी.
हां हां
त्या ताईंना पण सांगतोय, तुला पण सांगतो, फेस टू फेस बसून काय ते विषय मिटून टाकू.
हां हां
वाटल्यास पुण्यात येतो मी, बस.
बरं. हां, चालेल चालेल.
ओके, कुठं कुठं पुण्यात येऊ का तुझ्या घरच्या लोकांना पुण्यात बोलून घेतो का?
हां हां, मी माझ्या घरच्यांना घेऊन येतो मी, काही प्रॉब्लेम नाही.
ओके, चालेल, ठीक आहे. कधी बसायचं?
हां हां. आता तुम्ही सांगा, तुम्ही हे करा त्यांना त्यांना हां हां, चालतंय.
बरं ठीक आहे, मला एक काय करू, एक 10-15 मिनिटात कॉल बॅक करतो तुम्हाला. हं? कधी असेल?
ओके ओके ओके, चालेल.
ओके, हां.
हां.
Hello madam.
हां दादा.
ओके.
हां सर. आणि मी वाटलंच तर ना सर, त्यांना म्हणा तुम्ही पेपर बनवा आणि तुम्हाला जे लिहायचं लिहा आणि माझी सही घ्या.
ऐका ना, ऐका ना, हो ऐका मॅडम, तुम्ही नका टेन्शन घेऊ, पुढचं मी कसं करायचं करतो मी.
हं, हं.
हा काय ना, हा ऐका ना, ऐका ना.
मी खरं सांगू दादा, मला भीती वाटते.
हा काय काय
हं. मला खरं सांगू भीती वाटते त्यांची खूप. मला हातपाय पण थरथर कापतात. मी 8 दिवस उठू शकले नाही दादा.
मी आहे ना. ओ ओ हॅलो हॅलो, तुम्ही आता कुठल्या व्यक्तीसोबत बोलत तेवढं तुमच्या मनात राहू द्या.
हं.
टायगर ग्रुप असं ऐकून घ्या, टायगर ग्रुप सामाजिक संघटना तुमच्या पाठीशी आहे.
नाही, मला माहिती आहे सर. हं. हां.
तुम्हाला असं हात पण लावणार नाही, लक्षात ठेवा. त्यांना कुठं आहे काय सांगा, तुम्हाला हात पण लावला ना त्याला कायदेशीर धडा शिकून टायगर ग्रुपच्या माध्यमातून पण धडा शिकू.
हं. नाही, म्हणजे मला ते पण कोणाचे तरी लेकरू आहे त्याच्या आहे, कारण मला मारल्यावर माझ्या आई वडिलांचं किती आत्मा जळला मी पाहिलं. आम्ही मारतोय लोक सर.
हो ऐकून घ्या, मी का तुम्हाला मी काय म्हणतो, ऐका ऐका सर, मी त्यांना मारण्याची गोष्ट सांगत नाही, तुम्हाला मारण्याची नाही गोष्ट सांगत, तुम्हाला कायद्यानं बोलतोय.
मला त्यांना काहीच नाही करायचं. हं. नाही.
ठीक आहे, आपण काय करू, आज वार किती, वार काय आज?
हं.
सोमवार.
हो सर.
सोमवार परवा दिवशी येऊ का मी? येऊन पूर्ण विषय मिटून टाकतो मी.
हां सर, खरं या तुम्ही. आणि मी खरं सांगू, मी असे माझं आयुष्य समर्पित केले, ह्यातून माझं चांगलं झालं ना, मी पण तुमच्या ग्रुपला येऊन या किती जण सर अडकले मी.
ठीक आहे, परवा दिवशी येतो. ऐकून घ्या, ऐकून घ्या ताई, ताई ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, माझं पहिलं ऐकून घ्या. परवा दिवशी येतो मी, काय ते विषय मिटून टाकतो.
हं,
त्यांना फोन करतो परवा दिवशी येतो म्हणून.
हं.
ठीक आहे, परवा दिवशी येऊन तुमचं काय ते विषय
चालेल सर. हां सर. आणि ते मला काय म्हणतात, नोकरी सोडून जा. खरं सांगू सर, नोकरी सोडायला काही नाही. माझ्या आईवडिलांचं बँक बॅलन्स चेक करा, माझं चेक करा.
नाही नाही नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
हां.
बिंदास तुमची लाईफ जगा, कोण कोणाचं नसतो.
नाही, मला काय, मी का बरं नोकरी करते, माझ्या आईवडील माझ्यावर डिपेंड आहे सर. मी माझ्या वडिलांना महिना 5,000 पाठवते.
मी काय म्हणतोय ऐकून घ्या, तुम्हाला कुठून तर कॉन्टॅक्ट भेटलाय आयुष्यामध्ये, काय मध्ये तुम्हाला लाईफ टाईम तुम्हाला भेटत जाईल, नका टेन्शन घेऊ नका.
हां. हं, हं.
परवा दिवशी येतो, त्यांचं काय ते विषय मिटून टाकतो.
हं.